नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता सर्व पक्ष कामाला लागले आहे, त्याचे राज्यभर दौरे सुरू आहेत. मागील काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राज्यभर जनसन्मान यात्रा सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीतील तीन ही पक्ष एकत्र लढणार असून त्यांच्यात लवकरच जागा वाटप होणार आहे. पण आता महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. एका कार्यक्रमात मंत्री तानाजी सावंत यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत बसल्यानंतर उलट्या होतात असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर आता महायुतीतील नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सत्तेतून पाडण्याचं आवाहन केलं आहे. एका कार्यक्रमात बोलताना तानाजी सावंत म्हणाले की काँग्रेस राष्ट्रवादीचं आणि माझं कधी जमलेलं नाही, हे वास्तव आहे, कारण ते विचार परिपूर्ण अंगात भिनलेले आहेत. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडी लावून एकत्र बसलो असलो तरी सुद्धा बाहेर आलो की आम्हाला उलट्या होतात, ही वस्तुस्थिती आहे. सहन होत नाही ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बोलू शकत नाही, असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी केले आहे. तानाजी सावंत यांचं हे विधान समोर आल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते उमेश यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तानाजी सावंत हे बहुजन समाजाचे शिक्षण क्षेत्रात अतिशय गुंतून कामगिरी केलेले व्यक्तिमत्व आहे. शून्यातून विश्व निर्माण केल्याचा व्यक्ती म्हणून आम्हालाही त्यांचा अभिमान वाटायचा, पण त्यांची अशी ही वक्तव्य केल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांची लाज वाटते की काय बोलण्याची भाषा झाली. या पद्धतीने तानाजी सावंत किंवा आणखी कुणी बोलणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ऐकून घेणार नाही. माझी त्यामुळे माझ्या वरिष्ठ पक्षांच्या नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काही कुणाच्या घरचं खात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने ओकारीची भाषा करणारा तानाजी सावंत यांना बाहेर काढा, नाहीतर आम्ही तरी बाहेर पडू, असं उमेश पाटील यांनी म्हटलं आहे. तानाजी सावंत या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे प्रवक्ते आणि विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. मिटकरी म्हणाले की तानाजी सावंतांना उलट्या कशामुळे होतात हे माहिती नाही. तानाजी सावंत हे आरोग्यमंत्री आहेत, आरोग्याचा काही संबंध असेल, मात्र महायुतीमध्ये असलेला त्यांना जर उलट्या होत असतील तर त्या कशामुळे होतात हे एकनाथ शिंदेच सांगू शकतील.
तानाजी सावंत यांच्या या वक्तव्यावर शिंदे गटाकडून ही प्रतिक्रिया आली आहे. भरत गोगावले म्हणाले की तानाजी सावंत कोणत्या अर्थाने बोलले ते आम्हाला विचारावं लागेल, पण तिघांनी पुढे एकत्र लढायचं आहे. त्यातून आरोग्यमंत्री यांना उलट्या येत असतील तर ते स्वतः आरोग्यमंत्री आहेत, त्यांनी त्यांचंच औषध घ्यावं. आरोग्यमंत्र्यांनी असं चुकीचं वक्तव्य करू नये, हे चुकीचं आहे. त्यांना जमत नसेल तर त्यांनी गप्प बसावं. कुणाला उलटी येत असेल, ताप येत असेल, त्यांनी असं वक्तव्य करू नये. याबाबत आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करू, असं गोगावले म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.